डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याच्या मागणीसाठी आटपाडी ते मुंबई लॉंग मार्च सुरू. SANGLI च्या आटपाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याच्या मागणीसाठी आटपाडी ते मंत्रालय लॉंग मार्च सुरू करण्यात आला आहे. आटपाडी या ठिकाणी प्रशासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्यात आलेला आहे. विनापरवाना सांगोला चौक या ठिकाणी पुतळा बसवण्यात आल्याचं कारण देत प्रशासनाकडून हा पुतळा हटवण्यात आला आहे. त्यानंतर संतप्त आंबेडकर अनुयायांकडून पुतळा हटवण्याला विरोध करण्यात आला होता. तसेच बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्याच ठिकाणी सुरक्षितपणे बसवावा या मागणीसाठी थेट आटपाडी ते मंत्रालय असा लॉंग मार्च सुरू करण्यात आला आहे, ज्यामध्ये वृद्ध महिला, तरुणांसह आंबेडकर अनुयायी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेले असून मुंबईच्या दिशेने हा लॉंग मार्च निघाला आहे.
जय भीम. मी शैलेश आयवळे. आटपाडी शहरात 1 फेब्रुवारी 2025 रोजी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धाकृती पुतळा बसवण्यात आला होता, तो प्रशासनानं काल दिनांक 30 मे रोजी पहाटे 3च्या सुमारास कोणतीही नोटीस न देता, कोणतीही कल्पना न देता JCBच्या सहाय्याने तोडफोड करत मोडून तो पुतळा काढून नेला आहे व बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. सदर पुतळा नेत असताना समाज बांधवांच्या तिथं राहणाऱ्या समाज बांधवांच्या घराला बाहेरून कड्या लावण्यात आल्या व पुतळा काढून नेला. ज्यावेळेस हे सर्व लोकांना समजले त्यावेळेस तिथं लोकांनी ज्यावेळेस जमाव होण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस पोलिसांनी आटपाडी पोलीस स्टेशन व DYSPच्या अधिकाऱ्यांनी लोकांशी झटापट करत गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देण्यास सुरुवात केली. त्यानंतर सकाळी 12च्या सुमारास आटपाडी तहसील कार्यालयात प्रांत अधिकारी व DYSP साहेबांनी आम्हाला मिटिंगसाठी बोलावून घेतले व तुम्ही आटपाडी शहरात बिना परमिशनचा पुतळा बसवू नका, तुम्ही जर बिना परमिशनचा पुतळा बसवला तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, अशा गोष्टीने आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत आटपाडी शहरात बऱ्याच महामानवांचे पुतळे आहेत. एकही पुतळा आटपाडी शहरातला अधिकृत नाही, परवाना घेऊन बसवलेला नाही. तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांचे प्रशासनानं 3 वेळा काढण्याचा प्रयत्न केला आहे व 3 वेळा काढून विटंबना केली आहे. काल हे सर्व प्रकार घडल्यानंतर आम्हा आंबेडकरवादी लोकांचे एकच म्हणणे होते, आता आम्हाला दुसरं कुठं पुतळा बसवायचा नाही, आम्हाला बाकीच्या कुठल्या गोष्टींचं घेणं देणं नाही. पुतळा त्याच ठिकाणी सांगोल चौकामध्ये एका बाजूला वड्यापत्राच्या कडेला आम्हाला तिथं परमिशन द्यावी व तिथं पुतळा बसवून आम्हाला मदत करावी. जोपर्यंत आमची त्याच ठिकाणी पुतळा बसवण्याची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आटपाडीतून मुंबई मंत्रालय येथे लॉंग मार्च काढण्याचा निर्धार केलेला आहे. तो लॉंग मार्च आमचा काल संध्याकाळी 5:30 वाजता सुरू झाला आहे. कालचा पहिला मुक्काम आमचा दिघंची गावात पडलेला आहे. आजचा दुसरा मुक्काम आमचा म्हसवडे येथे पडेल. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सांगोल चौकात बसणार नाही, तोपर्यंत आम्ही लॉंग मार्च थांबवणार नाही व आमचा संघर्ष थांबवणार नाही. एवढेच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Atpadi.